नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक चार गुंठेच्या प्लॉट संदर्भात माहिती सांगणार आहे, जे तुमचं बंगलो, विला आणि फार्म हाऊससाठी खूप सुंदर असा प्रॉपर्टी आहे. थर्टी फीटचा रोड आपला इंटरनल रोड आपला आहे आपला. आणि हे कॉर्नरचे जे दोन प्लॉट आहे तुम्हाला दिसतात ते आता चार पॉईंट पंधरा आणि चार पॉईंट दहा गुंठेचे आपले हे दोन प्लॉट्स अवेलेबल आहे इथे. या ह्यांना दोन्ही प्लॉटमध्ये आम्ही साधारण आठ एक नारळाची झाडं, चोवीस एक सुपारीची झाडं, आंबा, नारळ, नंतर फणस आणि काजू असे प्लांटेशन केले आहे. आणि काही फुलझाडांचं पण प्लांटेशन इथे केलं आहे. चाफा, रातराणी, पारिजात आणि जास्वंद, तगर असे काही फुलझाडांचं पण प्लांटेशन इथे केलेलं आहे. पूर्ण या प्लॉटला आम्ही ठिबक सिंचन करून देतो आहे आणि समोर एक लोखंडी गेट, पंधरा फुटाचा गेट अजून करून आपल्याला याच्यामध्ये देणार आहोत. हा प्लॉट दाभोळे गावामध्ये आहे. साखरप्यापासून सहा किलोमीटर अंतरावरती रत्नागिरीच्या दिशेने आल्यावरती आपला हा प्लॉट आहे. सा मेन जो आपला रत्नागिरी कोल्हापूर हायवे आहे त्या हायवेपासून फक्त शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही तुमचं फार्म हाऊस, बंगलो किंवा छोटंसं कोकणी घर बांधून इथे राहू शकता अशी ही प्रॉपर्टी आहे. ही चार पॉईंट दहा आणि चार पॉईंट पंधरा गुंठ्याचे आपले दोन प्लॉट्स आहेत. या प्लॉटची किंमत आमची दहा लाख रुपये आहे. टेन लॅक्स रुपीजला चार गुंठ्याचा आपला हा प्रॉपर्टी आपल्याला मिळणार आहे. विथ ऑल डेव्हलपमेंट कंपाऊंड, पाणी, रोड, लाईट, प्लांटेशन, गेट सगळं तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल मिळणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही प्रॉपर्टी, तर ही प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकर लवकर विकत घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.